नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकर्‍यांच्या बातम्या, शेतीसंबंधी बातम्या, Avakali paus, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. मान्सूनने आजही काही भागात प्रगती केली. मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक स्थिती कायम आहे. त्यामुळे पुढील 24 तासात मान्सून आणखी काही भागात वाटचाल करण्याची शक्यता आहे. तसेच राज्यातील काही ठिकाणी उष्णतेची लाट आणि काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज या ठिकाणी दिला आहे. मान्सूननं आजही काही भागात प्रगती केली. मान्सूनने आज श्रीलंका, आग्नेय बंगालचा उपसागर, मध्य बंगालचा उपसागर, ईशान्य बंगालचा उपसागर या भागात मान्सूनने प्रगती केली. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे. मान्सून पुढील 24 तासामध्ये श्रीलंकेच्या आणखी काही भागात, आग्नेय बंगालचा उपसागर, मध्य बंगालचा उपसागर आणि ईशान्य बंगालचा उपसागर या ठिकाणी हवामान अंदाज वर्तवण्यात आला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. यंदा मान्सून चांगला बसणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने जाहीर केल्यानंतर जिल्ह्यात खरीप हंगामासाठी कृषी विभागाने तयारी केली आहे. यंदा जिल्ह्यात खरीपासाठी 6,28,700 हेक्टर प्रस्तावित करण्यात आले आहे. ऐन पावसाळ्यात खतांची व बियाण्याचे काळाबाजार होऊ नये यासाठी कृषी विभागाने 17 पथकाची नियुक्ती केली आहे. तसेच युरिया 8,500 टन बफर स्टॉक करून ठेवल्यामुळे खताची टंचाई जाणवणार नसल्याचं कृषी विभागानं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. योजनेच्या सुरुवातीपासूनच पंतप्रधान किसान लाभार्थी यादी प्रसिद्ध करण्याचे काम सुरू आहे. या यादीद्वारे सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना हप्त्याची माहिती मिळणे अतिशय सोयीचे आणि निश्चित करण्याच्या वेळेत लाभही मिळू शकतो. लाभार्थी यादी तुम्ही pmkisan.government.in या संकेतस्थळावर जाऊन पाहू शकता. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरामध्ये 26 आणि 28 मे रोजी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस 115.5, 204 मिमी आणि 27 मे 2024 रोजी अतिमुसळधार 204.4 मिमी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कधी नव्हे ते इतकी उष्णता वाढल्याने नागरिक त्रस्त झाले आहे. दिवसा तीव्र स्वरूपाचे ऊन व रात्री गरम तापमानामुळे नागरिकांना चटके सहन करावे लागत आहे. राज्यातील सर्वाधिक कमाल 45.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद अकोल्यात झाली. हे तापमान यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक असून याआधी मे महिन्यातच सन 2022मध्ये 45.8 आणि सन 16मध्ये 17 व 18मध्ये 45 अंश सेल्सिअस या ठिकाणी नोंदवण्यात आले होते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अवकाळी पावसामुळे मुक्ताईनगर तालुक्यातील पातोंडी व रावेर तालुक्यात तांदलवाडी येथील केळी पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी केळीच्या बागा जमीनदोस्त झाल्या आहे. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न गिरीश महाजन यांनी केलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. भाव वाढतील या आशेनं आजही 30% शेतकरी सोयाबीन घरातच साचवून ठेवून आहे, पण भाव काही वाढेना. 4500च्या पुढे भाव सरकेना. अशातच आता खरीप हंगामात पेरणीसाठी 30 किलो सोयाबीन बियाणाला 3200 आणि 3500 रुपये मोजावे लागत आहे. सध्या दुष्काळी परिस्थिती आहे. या ठिकाणी जनावरांना चारा सोयाबीनचं भुसकट देत असताना अनेक पशुपालक चालू वर्षी दुष्काळी संकटातून वेळ काढून नेण्यासाठी घरांच्या जनावरांना सोयाबीनचे भुसकट चारा म्हणून दिला जातो. मात्र प्रश्न असा पडला आहे की सोयाबीनचे भुसकट हा चारा होऊ शकतो का? उन्हाचे दिवस 40पेक्षा जास्त तापमान, त्यातच गरम असणारे सोयाबीनचे भुसकट जनावरांना चारा म्हणून या ठिकाणी देण्यात येण्याची वेळ येत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खानदेशातील सर्वात मोठ्या गिरणा नदीवरील गिरणा धरणातून शुक्रवारी नदीत टंचाई निवारणार्थ पाण्याचे आवर्तन सोडण्यात आले आहे. सकाळीच हे आवर्तन सुटले. 2000 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग या ठिकाणी करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.